कुलदीप कोंडे युवामंच भोर, राजगड, मुळशी यांच्या वतीने रविवारी दिनांक सहा ऑक्टोबर महिलांसाठी व विद्यार्थ्यांसाठी भोर तालुक्यातील नसरापूर येथील शिवाजी विद्यालय प्रांगणात सकाळी अकरा वाजता प्रसिद्ध व्याख्याते वसंत हंकारे यांचे "चला जगूया आनंदाने, कुटुंब समजावून घेताना" या विषयावर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. या व्याख्यानाला महिलांसहित मुलींचाही मोठ्या प्रमाणावर उत्स्फूर्त सहभाग लाभला. या कार्यक्रमासाठी तब्बल अंदाजे बारा ते पंधरा हजार महिला उपस्थित होत्या. व्याख्यानानंतर विद्यार्थ्यांना आपल्या मनातील भावना व्यक्त करताना अश्रू अनावर झाले होते. विचारांची लूट करण्यासाठी आम्ही आज मोठ्या प्रमाणावर जमलो असल्याचे महिलांनी सांगितले. यावेळी उपस्थित सर्व महिलांना गृहउपयोगी वस्तू भेट देण्यात आल्या. या व्याख्यानादरम्यान शिवसेना जिल्हा संघटक कुलदीप कोंडे बोलताना म्हणाले की, एका कुटुंबातील कार्यक्रमाप्रमाणे एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्वांनी सहकार्य केले, असेच सहकार्य कायम पुढे राहू द्या. आम्ही आजपर्यंत केलेल्या कामाची पावती आज सर्व माता भगिनींनी आम्हाला दिल्याबद्दल कुलदीप कोंडे यांनी सर्वांचे आभार मानले. या व्याख्यानादरम्यान बोलताना हंकारे म्हणाले की, या जगात आई वडिलांच्या पेक्षा जास्त प्रेम आपल्या मुलामुलींवर कुणी करू शकत नाही. क्षणिक प्रलोभनाला बळी न पडता बुद्धीने व आर्थिकरित्या स्वावलंबी बना. या संदर्भातील विविध क्षेत्रातील अनेक उदाहरणे देत बाप म्हणजे काय हे त्यांनी संवेदनशीलरित्या सांगितले. त्यांच्या या व्याख्यानासाठी आलेल्या अनेक महिला, मुली भावनाविवश झाल्या तर काहींना अश्रू अनावर झाले. या व्याख्यानमालेत शिवसेना जिल्हा उपसंपर्क प्रमुख कुलदीप कोंडे, जिल्हा नियोजन समिती सदस्य अमोल पांगारे, विकास चव्हाण, हर्षद बोबडे, स्वप्नील गाडे, शलाका कोंडे, अमित गाडे, किशोर बारणे, योगेश गाडे, नितीन सोनवले, गणेश धुमाळ, महेश कोंडे, प्रफुल्ल धुमाळ तसेच उपस्थित महिलांसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी भोर तालुक्याच्या पूर्व भागातून सुद्धा मोठ्या प्रमाणावर महिला एकजूट झाल्या होत्या. त्यावेळी विकास चव्हाण आणि कुलदीप कोंडे काय बोलले पाहूयात.
नमस्कार, सप्रेम जय महाराष्ट्र. मी विकास बापू चव्हाण आणि आमची सर्व टीम, हर्षद बोबडे असतील, बाळासाहेब शेडगे असतील किंवा विश्वासराव हिंगे असतील, गणेश साळुंके असतील, म्हणजे सर्वच टीम आमची पूर्व भागामध्ये संदीप सोनवणे असतील. आम्ही एका कुलदीप तात्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवला होता. त्या कार्यक्रमासाठी आम्ही या ठिकाणी आमच्या भागातील सर्व महिला या ठिकाणी घेऊन चाललेलो आहे. कमीत कमी आमच्याकडे बाराशे ते तेराशे महिला आम्ही त्या ठिकाणी घेऊन चाललोय. एक राजकीय चांगला राजकीय कार्यक्रम नसून एक सामाजिक संदेश देण्याचं काम मान्य कुलदीप तात्यांनी त्या ठिकाणी करायचं केलेलं आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी एवढ्या सगळ्या महिला त्या ठिकाणी निघालेल्या आहेत. एवढंच सांगतो की कार्यक्रम खूप छान होणार आहे आणि नियोजनबद्दल होणार आहे. आमच्या सर्व टीम एक चांगल्या पद्धतीने काम करणार आहे. त्यामुळे या ठिकाणी मी कुलदीप तात्या असतील किंवा सर्व टीम असेल आमची, त्यांचे मी आभार मानतो की महिलांसाठी ही संधी निर्माण करून दिली. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपल्याला मतं मागायला कार्यक्रम आयोजित केलेला नाही, कारण मी चार इलेक्शन लढलेलो आहे. मतदान हे ज्या वेळेला माणसाच्या हृदयामध्ये स्थान निर्माण होतं त्याच वेळेला माणूस मतदान जाऊन करतो. जबरदस्तीने मतदान होत नाही, हाणून मारून वस्तू वाटून मतदान होत नाही, याचा मला पूर्णपणे अनुभव आहे. आणि म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगतो की भविष्य काळामध्ये ज्या महिलांना लाडक्या बहीण योजनेचे जे अनुदान मिळालेलं आहे त्या सर्व भगिनींचं मनापासून अभिनंदन करतो. आणि ज्यांना मिळालं नाही त्या भगिनींनी आमच्याकडे तक्रार करायची, आमच्याकडे यायचं आणि त्यांचं मानधन मिळवून द्यायची जबाबदारी आमची आहे.